नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांत जवळ आलेली आहे, त्यासाठी इथे मी तिळाचे लाडू बनवणार आहे. इथे एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे मी आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा भरून तूप घेतलेला आहे. चला तर आता आपण दोन ते तीन मिनिटे तीळ भाजून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर आपले तीळ जळून जातील, करपतील. दोन ते तीन मिनिटे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघा आता भाजत आलेले आहेत आपले तीळ. भाजून झाले आहेत आपले तीळ. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. थोडेसे थंड करूया. पुन्हा पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे. आपल्याला आता गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. थोडंसं तूप टाकतीये त्यामध्ये, पॅनमध्ये, जेणेकरून आपला पाक छान होईल आणि टेस्ट पण वाढेल. चला तर वितळत आलेला आहे आपला गूळ. छान पाक झालेला आहे आपल्या गुळाचा. पण आपल्याला गूळ गाळून घ्यायचा आहे, कारण कचरा असेल तर निघून जाईल. इथे मी गाळणीने पाक गाळून घेत आहे. पुन्हा पॅन मी गॅसवर ठेवून दिलेला आहे.
सर्व पॅनमध्ये मी पाक ओतून दिलेला आहे. बघा एवढा कचरा निघाला आहे गाळणीमध्ये. आता आपला पाक स्वच्छ झालेला आहे. आता त्यामध्ये आपण तीळ टाकून देणार आहोत. चला तर आता तीळ टाकून घेऊया आणि छानसं एक जीव करून घेऊया पाकामध्ये, जेणेकरून आपले लाडू वळतील. छोटे छोटेच लाडू बनवायचे आहेत आपल्याला तिळाचे. मकर संक्रांती विशेष लाडू बनवणार आहे मी तिळाचे. बघा अशा प्रकारे गरम गरम आहे. अशा प्रकारे मी पाणी लावून एक एक लाडू बनवणार आहे. अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. छोटे छोटे लाडू बनवले आहेत मी तिळाचे. तुम्हाला जर माझे तिळाचे लाडू आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. संक्रांती विशेष गोड गोड तिळगुळाचे लाडू.